आपण या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित झालेले आहे तो म्हणजे आपल्या महाविद्यालयाची शान म्हणजे विद्यार्थी आणि आजच्या अकरावीच्या प्रवेशित विद्यार्थ्यांच्या स्वागताच्या कार्यक्रमाचा आपण आयोजित केलेला आहे. आणि त्या कार्यक्रमाला आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगंबर कापसे सर इथे उपस्थित झालेले आहेत. सोबतच आपल्या महाविद्यालयातील वाणिज्य आणि आर्टचे प्रमुख सर गायधनी सर इथे उपस्थित झाले आहेत आणि सर्व प्राध्यापक बंधू इथे उपस्थित झालेले आहेत. मी आदरणीय प्राचार्य सर आणि गायधनी सर आणि शिक्षक वृंदांना अशी विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन आणि सरस्वती मातेच्या फोटोला पुष्प अर्पण करावं. धन्यवाद सर. आपण अगदी शॉर्ट पिरियडमध्ये हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. आजच्या कार्यक्रमाला महाविद्यालयाचे प्राचार्य इथे उपस्थित आहेत आणि सगळे शिक्षक वृंद इथे उपस्थित झालेले आहेत. मी पुढल्या कार्यक्रमाकडे वळत आहे. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगंबर कापसे सर यांचे पुष्प देऊन स्वागत करण्यासाठी मी एकता जाधव मॅडम यांना बोलावतो. प्रचारांना गायधनी सरांचे स्वागत करण्यासाठी गायधनी सरांचे स्वागत करण्यासाठी मी गुरुनानी सरांना विनंती करतो. गुरुनानी सर, आपल्या दरवर्षीच्या परंपरेप्रमाणे आपण अकरावी विद्यार्थ्यांच्या पहिल्या दिवशी काही गोड तोंड करून स्वागत करत असतो आणि प्राचार्य सर त्यांना दरवर्षीप्रमाणे मार्गदर्शन सुद्धा करत असतात. आपल्या महाविद्यालयाच्या परंपरेच्या नुसार आपण हा अविरतपणे चालणारा कार्यक्रम याही वर्षी पार पाडत असतो. आपल्या महाविद्यालयात बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे आणि त्यापैकी सायन्स, आर्ट्स आणि कॉमर्स जे दहावीतून अकरावीत आलेले आहेत आणि दहावीमध्ये सगळ्यात जास्त गुण आहेत असे तीन विद्यार्थी आपण निवडलेले आहेत आणि ते उपस्थित असल्यापैकी जे तीन विद्यार्थी आहेत त्यातला अकरावी सायन्सचा विद्यार्थी शौर्य प्रभू बावनकुळे या विद्यार्थ्यातला दहावीमध्ये सत्याऐंशी पॉईंट वीस गुण प्राप्त आहेत आणि मी प्राचार्य सरांना विनंती करतो आहे की त्यांनी त्याचे पुष्प देऊन स्वागत करावं.
अकरावी कॉमर्समध्ये सरगम किशोर नंदेश्वर ही जी विद्यार्थिनी आहे तिला ऐंशी पॉईंट ऐंशी गुण आहेत आणि मी प्राचार्य सरांना विनंती करत आहे की त्यांनी तिचं सुद्धा स्वागत करा. अकरावी कलाची विद्यार्थिनी वैष्णवी गोपीचंद मेश्राम अडुसष्ट पॉईंट साठ पर्सेंट तिला मिळालेल्या आहे दहावीमध्ये, तर सरांनी तिचं स्वागत करावं. तीन विद्यार्थ्यांचे आपण स्वागत केलेलं आहे. यानंतर मी आपल्या या नवीन विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभासाठी आपल्या महाविद्यालयातील गायधनी सर त्यांना दोन शब्द विद्यार्थ्यांना शुभेच्छा पण बोलावं अशी विनंती.
आपल्या Samarth Mahavidyalaya लाखनीच्या परंपरेप्रमाणे आपण आज या ठिकाणी वर्ग अकरावी कला वाणिज्य आणि विज्ञान शाखेतील जे प्रवेशित विद्यार्थी आहेत त्यांच्या अभिनंदनाचा कार्यक्रम आपण घेत आहोत. या कार्यक्रम प्रसंगी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर कापसे सर, प्राचार्य Samarth Mahavidyalaya लाखनी, आमचे सहकारी प्राध्यापक केदार सर, सर्व माझे मार्गदर्शक सर्व शिक्षक मंडळ आणि उपस्थित सर्व अकरावी कला वाणिज्य विज्ञान शाखेतील विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्वप्रथम विद्येची देवता शारदा मातेच्या प्रतिमेला वंदन करतो. आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज माझ्यापुढे जे सर्व विद्यार्थी उपस्थित आहेत ते तिन्ही शाखांचे विद्यार्थी आहेत, कला वाणिज्य विज्ञान. आणि आपल्या महाविद्यालयामध्ये वर्ग अकरावी पासूनचं शिक्षण उपलब्ध आहे. म्हणजे वर्ग अकरावी म्हणजे आपल्या महाविद्यालयाच्या दृष्टिकोनातून हा पहिला वर्ग. आणि पुढे मग विद्यार्थी पदवीला जातात, पदव्युत्तर शिक्षण घेऊन या महाविद्यालयातून पुढचे शिक्षण घेण्याकरता जातात आणि त्या त्या क्षेत्रामध्ये आपलं नाव चमकवतात, रोशन करतात. तर इथे उपस्थित असणारे विद्यार्थी केवळ एका विद्यालयातून आलेले नाही आहेत, अनेक विद्यालयांमधून आलेले विद्यार्थी आहेत. साधारणतः आपल्या लाखनी तालुक्यामध्ये परिसरात जे विद्यालय आहेत, जिल्हा परिषद गांधी विद्यालय, समर्थ विद्यालय आणि इतर अनेक विद्यालय आहेत, इथून आलेले सर्व विद्यार्थी आहेत. वर्ग दहावीची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर आपल्यासमोर अनेक पर्याय उपलब्ध असतात. मी जेव्हा दहाव्या वर्गाची परीक्षा पास केली तेव्हा माझ्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला की आपण काय केलं पाहिजे. दहाव्या वर्गाची परीक्षा पास केली, आपण आता काय केलं पाहिजे.
कला शाखेला जायचं, वाणिज्य शाखेला जायचं, विज्ञान शाखेला जायचं, वोकेशनल कोर्स करायचा एम सी वी सी सारखा, किंवा I T आयला जायचं. त्यावेळी दहावी झाल्यानंतर डी एड होतं, नंतर बारावी डी एड झालं. असे अनेक पर्याय माझ्याकडे उपलब्ध होते. असेच पर्याय तुमच्याकडे देखील उपलब्ध होते. मी त्यावेळी निर्णय घेतला की आपण कॉमर्स फॅकल्टीला शिक्षण घ्यायचं, कॉमर्स करायचं आणि पूर्ण ताकदीनिशी करायचं, मेरिट यायचं, असं ठरवलं अकराव्या वर्गामध्ये. तशाच प्रकारे तुम्ही ठरवलेलं आहे की मी दहाव्या वर्गाची परीक्षा पास केली, आता काय केलं पाहिजे? काहींनी ठरवलं आपण विज्ञान शाखेचे शिक्षण घेतलं पाहिजे, म्हणून त्यांनी अकरावी विज्ञान शाखेला प्रवेश केला. काहींनी ठरवलं आपण कॉमर्स केलं पाहिजे, म्हणून त्यांनी अकरावी वाणिज्य शाखेला प्रवेश केला. काहींनी ठरवलं आपण कला शाखेमध्ये चांगला गुण प्राप्त करू शकतो, म्हणून त्यांनी कला शाखेमध्ये प्रवेश केला. आता एकदा तुमचा प्रवेश निश्चित झालेला आहे, म्हणून आता मनामध्ये कोणतीही शंका, कुशंका, किंतु परंतु ठेवायचं नाही. एक ध्येय ठरवायचं की मी ज्या शाखेला प्रवेश केला त्या शाखेमध्ये मेरिटमध्येच पास होईल, असं तुम्हाला ध्येय ठरवायचं. आणि म्हणून प्रवेशित सर्व विद्यार्थ्यांचं मी Samarth Mahavidyalaya लाखनीच्या दृष्टिकोनातून, ज्युनियर कॉलेज विभागाच्या दृष्टिकोनातून मनपूर्वक मंगलमय हार्दिक स्वागत करतो आणि तुम्हाला तुमच्याकडून अपेक्षा करतो की या तिन्ही शाखांमधले विद्यार्थी आमच्या महाविद्यालयातून जेव्हा बाराव्या वर्गाची परीक्षा उत्तीर्ण होतील तर खरोखरच ते चांगल्या गुणानुक्रमे पास होतील. विद्यार्थी मित्रांनो, एक शैक्षणिक वर्ष आहे तीनशे पा एक वर्ष आहे तीनशे पासष्ट दिवसांचे असते, बरोबर आहे? आपल्याला तीनशे पासष्ट दिवस महाविद्यालयात यावं लागणार. कामाचे दिवस साधारणतः अकरावीच्या दृष्टिकोनातून दोनशे वीस असतात आणि इतर दिवस आपल्याला सुट्टी असते. मग दिवाळीच्या सुट्ट्या आहेत एक महिना, उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत जवळपास पंचेचाळीस दिवस, बरोबर? आणि इतर रविवार आहेत, एका वर्षाचे बावन्न रविवार येतात, म्हणजे बावन्न दिवस आपण आपल्या घरी राहतो. आणि काही सणावली असते, मोहरम आहे, रमजान ईद आहे, पोळ्याची सुट्टी आहे, दसऱ्याची सुट्टी आहे, अशा काही सुट्ट्या असतात. ह्या सुट्ट्या वगळता आपल्याला फक्त दोनशे वीस दिवस महाविद्यालय यावं. मी गेल्या तेवीस चोवीस वर्षापासून ज्युनियर कॉलेज स्तरावर काम करतो, तर साधारणतः अनेक विद्यार्थी महाविद्यालयात येतात. वडिलांना माहित असते माझा मुलगा गेला आहे शिक्षण घ्यायला, पण काही अर्धा टक्के विद्यार्थी असे असतात की जे पिरियड न करणारे असतात आणि त्यांच्यामुळे मग इतरही वीस पर्सेंट विद्यार्थी वाहून जातात. पण आपल्याला ठरवायचं आहे आपण सामान्य पालकांचे मुलं मुली आहोत, बरोबर आहे? आपण सामान्य पालकांचे मुलं मुली आहोत. शिक्षणातून आपल्याला पुढे जायचं आहे. तुमच्या जर तुमच्या जर चांगलं आयुष्य तयार झालं तर त्याचं पहिलं श्रेय तुमच्या आईला वडिलांना मिळते आणि अप्रत्यक्षरित्या आम्हाला देखील, आमच्या प्राचार्य साहेबांना देखील त्याचं श्रेय मिळते. अशा प्रकारचं श्रेय निर्माण करण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. सर्वांकडून मी अपेक्षा करतो की सर्व विद्यार्थी आर्ट कॉमर्स सायन्सचे संपूर्ण शैक्षणिक सत्रामध्ये जास्तीत जास्त पिरियडला उपस्थित राहतील ही तुमच्याकडून सर्वप्रथम अपेक्षा करतो, ज्या माध्यमातून तुम्ही तुमची प्रगती साध्य करू शकाल. आणि आता पास होणं अगदी सोपं आहे.
दुसरा विषय राहिला, आपण अभ्यास केल्यानंतर आपल्याला पर्सेंटेज मिळतील का? अगदी सोपा विषय, काही कठीण राहिलेला नाही. राज्य सरकारने शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना पास होण्याकरिता अनेक पर्याय उपलब्ध करून दिले. अकराव्या वर्गाला फक्त दोनशे मार्कांचे मूल्यमापन आहे. किती? दोनशे मार्कांचे मूल्यमापन आहे. प्रथम घटक चाचणी, द्वितीय घटक चाचणी, उपयोजनावर आधारित चाचणी, तुमची लेखी परीक्षा आणि तोंडी परीक्षा लँग्वेजच्या दृष्टिकोनातून दोनशे मार्कांचे मूल्यमापन. सत्तर गुण सहज मिळतात दोनशे पैकी, पण आपल्याला सत्तर गुणांवर थांबायचं नाही आहे. सत्तर गुणांवर थांबायचं नाही. मध्ये वन विभागाच्या जागा निघाल्या होत्या, बरोबर आहे? सर्वांनी पाहिलं असेल जाहिरात. तुम्ही आता लहान आहात, येणाऱ्या काळामध्ये जाहिराती येतात, आपण पाहतो, आपण अप्लाय करतो, लेखी परीक्षा देतो, तोंडी परीक्षा होते, शारीरिक चाचणी होते आपली आणि आपल्याला एखादी चांगली शासकीय नोकरी मिळते. तर त्या जाहिरातीमध्ये लिहिलं होतं पन्नास टक्के उत्तीर्ण, पन्नास टक्केपेक्षा अधिक गुणांनी उत्तीर्ण, म्हणजेच आता पस्तीस टक्के, चाळीस टक्के, बेचाळीस टक्केला कुठेही किंमत राहिलेली नाही, बरोबर आहे? म्हणून आपल्याला ध्येय ठरवायचे आहे, मी ज्या शाखेला प्रवेश केला आहे त्या शाखेमध्ये स्वतःच्या प्रयत्नांनी पन्नास टक्केपेक्षा जास्त गुणांनी पास होईल, किंबहुना मी नव्वद टक्केच्या वर मार्क घेण्याचा सातत्याने प्रयत्न करेन. हे आपल्याला ठरवायचे, ध्येय ठरवायचं आहे. स्वामी विवेकानंदांनी सांगितलं, जीवनामध्ये जर आपल्याला सफलता प्राप्त करायची असेल तर सर्वात आधी आपल्याला आपल्या जीवनाचं ध्येय निश्चित करणे. दुसरंही सांगितलं धर्मासंबंधी, अनेक धर्म आहेत, अनेक धर्म आहेत, पण सर्व धर्मांचा उद्देश हा एकच आहे. तसेच आमच्यामुळे येणारे अनेक विद्यार्थी आहेत, काही चांदा मार्गाने येणारे आहेत, काही सेरोटी रोडनी येणारे आहेत, काही लाखोरी रोडनी येणारे आहेत, काही केसरवाडा मार्गाने येणारे आहेत, काही प्रॉपर लाखनीमधून येणारे आहेत, परंतु आपण जे शिक्षण देतो ते सर्वांच्या दृष्टिकोनातून एकच आहे, बरोबर आहे? सर्वांच्या दृष्टिकोनातून एकच आहे. पण काही विद्यार्थी अधिक पर्सेंटेजनी पास होतात, काही विद्यार्थी कमी टक्क्यांनी पास होतात. म्हणजे शिक्षकांनी त्यांना शिकवलं आहे, जे कमी पर्सेंटेज पास झाले किंवा नापास झाले त्यांना शिकवलं नाही आहे, अशातला विषय नाही आहे. ज्यांनी मेहनत केली, प्रयत्नपूर्वक अभ्यास केला, ते जास्त पर्सेंटेजनी पास झाले, ज्यांनी प्रयत्न केला नाही ते कमी टक्क्यांनी पास झाले. शिक्षकांचं काम आहे शिकवणे, आमचं काम आहे अध्यापन करणे आणि तुमचं काम आहे अध्ययन करणे. तुम्हाला माहित आहे बैलबंडीला दोन चाकं असतात, दोन्ही चाकं सक्षम पाहिजेत. एक चाक कमकुवत असेल आणि एक चाक सक्षम असेल तर बैलबंडी बरोबर चालत नाही. बैलांना ओढण्यासाठी तिला ताकद लागते, जास्त शक्ती लागते. आणि म्हणून आम्ही देखील आमच्या विद्यार्थी पाहून जास्त ताकद लावण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला विद्यार्थ्यांनी प्रतिसाद दिला पाहिजे. आपल्या इथे साडेसात पासून रेग्युलर क्लासेस होतात. आमच्या सरांचे देखील आमच्यावर नियंत्रण राहते, आमच्या आम्हाला वेळोवेळी विचारतात कुणाचा पिरियड आहे, गेले नाही गेले, हे सर्व होत राहते आपल्या महाविद्यालयामध्ये. चांगलं आहे.
सिक्युरिटी असते, तुम्हाला प्रवेश मिळतो, त्यांचंही लक्ष तुमच्याकडे असते. ह्या सर्व सुविधा तुमच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. सोबतच आपल्या महाविद्यालयामध्ये केवळ शिक्षणच नाही तर विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास होण्याच्या दृष्टिकोनातून वेळोवेळी विविध प्रकारचे कार्यक्रम देखील आयोजित केले जातात. तुमच्याकरिता स्नेहसंमेलन देखील आयोजित केला जातो. तर या सर्व गोष्टींचा तुम्हाला उपभोग घ्यायचा आहे आणि त्यातून स्वतःचं व्यक्तिमत्व विकसित करायचं आहे, समाजामध्ये एक चांगलं स्थान निर्माण करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही निश्चितच अकरावी आणि बाराव्या वर्गाची परीक्षा चांगल्या पर्सेंटेजने पास व्हाल. जेव्हा आमच्या महाविद्यालयातून बाराव्या वर्गाची परीक्षा पास व्हाल तेव्हा तुमचा व्यक्तिमत्व विकास झालेला दिसेल, अशा प्रकारची एक अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचं, संयोजकांचं आभार मानतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण कुठल्याही विषयाला ऍडमिशन घेतलेली आहे त्याचा सर्वोच्च परिणाम असं गायधनी सरांनी या, या प्रसंगी सांगितलेलं आहे. त्यानंतर मी आपल्या आपली ओळख व्हावी व्हायला पाहिजे प्राध्यापकांची, तर एक जाधव मॅडम पासून सुरुवात करतो आहे आणि मग बाकीच्यांनी आपला परिचय द्यावा आणि आपला विषय सुरुवात करावा.
Good morning student. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. मी अकरावी आणि बारावी विज्ञान शाखेला मॅथमॅटिक्स विषय शिकवते, म्हणजे मी गणित विषय शिकवणार आहे तुम्हाला या वर्षीपासून, ठीक आहे.
गुड मॉर्निंग. मी बायोलॉजी विषय शिकवते. पहिला पिरियड आपला झालाच आहे आणि माझे इंट्रोडक्शन झालं शिकवणार आहे.
Good morning all of you. माझं नाव आहे शीतल कोमेजवार आणि माझा विषय राहणार आहे केमिस्ट्री. म्हणजे केमिस्ट्री म्हटलं तर सायन्सच झाला. सायन्समध्ये सगळ्यांना मी केमिस्ट्री शिकवणार अकरावी आणि बारावी.
गुड मॉर्निंग. माझे नाव अजिंक्य मोगरा भंडारकर. मी फक्त सायन्सला मराठी हा विषय शिकवतो.
Good morning student. माझं नाव रविकुमार अशोकराव गुरनानी. मी वाणिज्य शाखेला अकाउंट शिकवतो आणि सायन्सला I T हा विषय शिकवतो.
Good morning everyone. मॉर्निंगला आपला क्लास झाला तर सायन्सला, विज्ञान सायन्सला मी त्यांना इंग्लिश. माझं नाव अमित अनिल पुरके आहे.
धन्यवाद. यानंतर आपण त्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आतुरतेने वाट बघत आहे आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगंबर कापसे सर यांना मी विनंती करतोय की त्यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा द्याव्या.
मी सुरेश केदार. सर्वांना माझा नमस्कार. तुम्ही नेहमी कॉलेजमध्ये या. मी अकरावी आणि बारावीला इतिहास हा विषय शिकवतो आणि खेळामध्ये तुम्हाला जी माहिती पाहिजे नसेल त्याचं मार्गदर्शनही करतो आणि खेळाच्या समोरचे जेवढ्या वाटा असेल तेवढ्याही सांगतो. धन्यवाद.
गुड मॉर्निंग. मी पद्मजा कुलकर्णी मॅडम. मी राज्यशास्त्र आणि बालविकास दोन विषय आर्ट्स.
चला, good morning all of you. Me Nitesh Sarke, eleven and twelve कॉमर्सला S P हा विषय घेणार आहे.
चला, आज सगळ्यांचा आपल्या प्राध्यापकांशी परिचय झाला. आज सगळ्यांनी प्रॉस्पेक्टस घेतलाच असेल, घेतलं ना प्रॉस्पेक्टस? माहिती पुस्तक तुम्ही पैसे देऊन घेतलं की नाही? ते वाचलं का? वाचलं? माझा पहिला प्रश्न आहे ते किती पेजचा आहे? घरी जाऊन व्यवस्थित वाचा, ते तुमच्यासाठी आहे, बरोबर? चला, आपल्या सगळ्यांना सद्बुद्धी देणारी शारदा माता, त्यांना आपण सर्वजण नमन करूया. या welcome प्रोग्राममध्ये उपस्थित असणारे सर्व प्राध्यापक वर्ग आणि नव्यानं समर्थ महाविद्यालयाशी जोडले गेलेले अकरावीतले सर्व प्रवेशार्थी विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्वप्रथम आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. याकरता की अनेक पर्याय उपलब्ध असताना सुद्धा तुम्ही समर्थ महाविद्यालयावर विश्वास दाखवला. आता हा समर्थ महाविद्यालयावर दाखवलेला जो विश्वास आहे, हा विश्वास सार्थ ठरवण्याच्या दृष्टिकोनातून त्यातही सरांनी सांगितले की दोन चाकं आहेत, एक तुम्ही आहे, एक आम्ही. ही दोघेही जर सुरळीत चालली तर आपला गाडा चांगला चालला. आपल्यापैकी कुणाही एका जणानं जर आपल्या कामामध्ये कुचराई केली तर आपण मागे पडतो. म्हणून आपण दोघेही जण या निमित्तानं संकल्पबद्ध होऊया की प्राध्यापक वर्ग त्यांचं इमानी इतबारे काम करतात आहे, यापुढेही करणार आहे, आणि तुम्ही सुद्धा त्या अनुषंगाने सजग राहायचं आहे, जागरूक राहायचं आहे आणि शिकत राहायचं आहे. इथे आपल्या तीन फॅकल्टीमधील तीन विद्यार्थ्यांचं स्वागत झालं आणि हे स्वागत होत असताना आपण सगळ्यांनी पाहिलं की त्यांना फक्त एक पुष्प देण्यात आलं, एक फूल. आता याचा पुष्पगुच्छ बनवण्याची जबाबदारी तुमची.
इथे आर्ट्स असो, कॉमर्स असो, सायन्स असो, कोणतीही फॅकल्टी असो, कोणतीही फॅकल्टी ही कनिष्ठ नाही, श्रेष्ठ नाही, सर्व समान आहे. फरक एवढाच आहे की आपण त्या अनुषंगाने किती अभ्यास करतो. आपण जर खूप अभ्यास केला तर आपल्याला खूप मार्क्स मिळणार आहे, खूप यश मिळणार. हे यश आपल्यालाच मिळवायचं आहे. Samarth Mahavidyalaya मध्ये येणारा विद्यार्थी साधारणपणे या विचाराने येतो की मला शिकायचं आहे, मला पुढे जायचं आहे. बाकीच्या महाविद्यालयामध्ये किंवा काही महाविद्यालयामध्ये मुलं या करता जातात की मला शिकायचं नाहीये, मला फक्त पास व्हायचंय. आपल्या इथे आपल्याला चांगल्या पद्धतीनं तर पास व्हायचंच आहे, विशेष नाही, आपण पास होणारच आहे. पण आपल्या ज्या करता आलो आहे ते ज्ञान मिळवण्याच्या दृष्टिकोनातून Samarth Mahavidyalaya हे अतिशय चांगलं आणि विश्वासार्ह व्यासपीठ आहे. आपल्या सगळ्यांचं कौतुक या करता आहे की या व्यासपीठाला आता तुमचा स्पर्श झाला आणि आपण सगळ्यांनी परीस हा शब्द ऐकला असेल. परीस लोखंडाला जरी त्यांना स्पर्श केला तो त्यामध्ये सोनं बनवण्याची ताकद असते. Samarth Mahavidyalaya तुमच्यासाठी परीस आहे. आता तुम्हाला फक्त काय करायचं आहे, त्यामध्ये मिसळायचं आहे, त्यामध्ये आपल्याला स्वतःला काय करायचं आहे, टाकायचं आहे. आपण परिसाजवळ येऊन सुद्धा जर दूर राहणार असू तर मग तुमचं सोनं होणार. परिसाने कितीही ठरवलं की मला लागलेला लोखंडाचा स्पर्श तो सोनं होईल, पण लोखंड जर जात नसेल तर सोनं होणार. हे सर्वस्वी आता तुमच्या हाती आहे. आपलं दहावी पर्यंत काय झालं हे मी तुम्हाला विचारणार नाही. तसंही आपलं दहावी पर्यंत थोडंसं वय जे असते उन्हाळ असते. आता आपल्याला समज आलेली असते की आता घरच्यांनी मोठ्या विश्वासानं आपल्याला महाविद्यालयामध्ये काय केलं आहे, दाखल केलं आहे. त्यांचा आता आपल्यावर असलेला जो विश्वास आहे तो विश्वास आता काय बघतो आहे, आपली वाट बघतो आहे. आपल्याला आतापर्यंत किती मार्क्स मिळाले, आतापर्यंत आपल्याला किती यश मिळालं, या सर्वांवर पडदा टाकून आपल्या आईवडिलांनी आपल्याला पुढे पाठवलं आहे. आता आपल्याला अजून पुढे जायचं आहे. अजून पुढे जाण्याच्या दृष्टिकोनातून सरांनी सांगितले की काही विद्यार्थी पिरियड करत नाही, असं करू नका. आपण महाविद्यालयामध्ये एकतर नियमित आलं पाहिजे, केवळ नियमित येऊन चालणार नाही, नियमितपणे आपण पिरियड केले पाहिजे. नियमितपणे पिरियड करूनही भागणार नाही, आपण नियमितपणे अभ्यासही केला पाहिजे. याच्याही पलीकडे जाऊन नियमितपणे आपल्याला अभ्यासात येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी संबंधित प्राध्यापकांकडून सोडून घेतल्या पाहिजे. आपल्या मनात असा कोणताही किंतु परंतु येऊ नये की मी जर माझी अडचण, मी जर माझी समस्या घेऊन सरांकडे गेलो, मॅडमकडे गेलो तर मॅडम मला एखाद्या वेळेस वेड्यात काढतील का? बिलकुल नाही.
कोणताही शिक्षकाला जर एखाद्या विद्यार्थ्यांना आपली समस्या विचारली तर त्याला मनातून आनंद होत असतो की हा शिकणारा विद्यार्थी आहे. जो शिकणारा विद्यार्थी नसतो तो आपल्या समस्यांमध्ये, आपल्या अडचणींमध्ये भर टाकत असतो, तो आपल्या अडचणी सोडून घेत नाही. आणि जो शिकणारा विद्यार्थी असतो तो आपली एकही अडचण बाकी ठेवत नाही, तिला सोडून पुढे जात असतो, हे ध्यानात ठेवा. म्हणून आपले जे डाऊट्स आहेत ते डाऊट्स पहिल्यांदा क्लिअर केले पाहिजे. आणि हे डाऊट्स जर आपल्याला पडत असतील तर त्याकरता अभ्यास करावा लागेल. वर्गामध्ये येत असताना आज आपल्याला वर्गात काय शिकवलं जाणार आहे हे आपण अगोदरच्या दिवशी वाचून आलं पाहिजे, तर आपल्याला विषय सहजपणे समजेल. आणि हे सगळं होत असताना तुम्ही प्रवेश करत असताना एक तिथे फलक लागला आहे. या फलकावर आर्टचे तीन विद्यार्थी आहेत, कॉमर्सचे तीन विद्यार्थी आहेत, सायन्सचे तीन विद्यार्थी आहेत, ज्यांना गुणानुक्रमे सर्वोत्कृष्ट मार्क्स मिळाले आहेत. आतापासून आपण हे ठरवा की तिथं असणारे जे मार्क्स आहेत त्यापेक्षा मला अधिकचे मार्क्स हवे आणि माझा जो फोटो आहे तो तिथे फलकावर लागला पाहिजे. आता तुम्ही असं म्हणाल की तीन तीनच नावं टाकले आहेत, कितीही जरी विद्यार्थी सक्सेस झाले तर फक्त तीनच नावं घेणार आहेत का? त्याला असा काही मर्यादा नाही. आपला अकरावीच्या किंवा बारावीचे सगळे विद्यार्थी कल्पना करा नव्याण्णव टक्क्यांना पास झाले तर आपण तिथपासून इथपर्यंत फलक लावू, सगळ्या विद्यार्थ्यांना त्यामध्ये सामान घेऊ, काही अडचण नाही. म्हणून आतापासून मी फलकावर कसा राहील याचा विचार करा आणि त्या अनुषंगानं अभ्यास. महाविद्यालयामध्ये येत असताना महाविद्यालयाची शिस्तही आपण पाळली पाहिजे. महाविद्यालयानं तुम्हाला घालून दिलेले जे नियम आहेत त्या नियमात तुम्ही राहिले पाहिजे. अगदी आपला साधा साधा वावर सुद्धा काय आहे, अंडर ऑब्झर्वेशन आहे. आपल्या महाविद्यालयामध्ये जवळजवळ कानाकोपऱ्याचे पकडून, क्लासरूम मध्ये पकडून ऐंशी कॅमेरे लागलेली आहेत आणि या ऐंशी कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपण चोवीस तास तुम्हाला मॉनिटर करत असतो. मागच्या वर्षी एका वर्गामध्ये एका विद्यार्थ्यानं काहीतरी कागद पेटवला, त्याला असं वाटलं की दोन तीन जण होते ते की मला कोणीच बघत नाही, पण मी तिथे मॉनिटर करत होतो आणि ताबडतोब आम्ही सुरक्षा गार्डला तिथे पाठवलं, त्या तीन विद्यार्थ्यांना बोलवलं, नंतर त्यांच्या पालकांना बोलवलं, त्यांना शिक्षा सुरुवातीला केली नाही पण त्यांना सांगितलं की याची पुनरावृत्ती झाली तर मग पालकांना सांगितलं की यांना आम्ही महाविद्यालयातून निवार करू. म्हणून असं काही करू नका की ज्याच्यामुळे आपल्या महाविद्यालयाची काय होईल, शिस्त बिघडेल. तुमच्यावर त्यांचं तर लक्ष आहेच, पण तुम्ही चोवीस तास अंडर ऑब्झर्वेशन आहे हे ध्यानात ठेवा.
खूप अभ्यास करा. आपल्या महाविद्यालयामध्ये तुम्हाला जर काही अडचणी असतील तर आपल्या सरांना सांगा. जर सरांकडे सांगितल्यानंतर त्या दूर होत नसतील तर मलाही सांगा, काही अडचण नाही. पण तुम्ही इथं शिकण्यासाठी आले आहात, खूप शिका. मी पहिल्यांदाच सांगितलं आहे की आपल्याला पुष्पगुच्छ बनवायचा आहे आणि आजकाल तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पुष्पगुच्छ मोठे आकर्षक बनवले जातात, अगदी हेवा वाढावा अशा प्रकारचे पुष्पगुच्छ असतात. म्हणून Samarth Mahavidyalayaचं ज्यावेळेस तुमचा बारावीचा तुम्ही रिझल्ट द्याल, ज्यावेळेस तुम्ही बारावी पासआउट व्हाल, त्यावेळेस यावर्षी आपण मला वाटतं तालुक्यामधून आपल्या महाविद्यालयाचा पहिला विद्यार्थी आहे सायन्स, जिल्ह्यामधून दुसरा. तर आता आपण हा विचार करूया की मी ज्यावेळेस पासआउट होईल त्यावेळेस मी राज्यातून बोर्डातून पहिला असेल, केवळ तालुक्यातून पहिला असणार नाही किंवा जिल्ह्यातून पहिला असणार नाही. ते मिशन आतापासून करा आणि आतापासून जर तुम्ही सातत्यानं अभ्यास केला ना, यशाचा एक मार्ग आहे ते म्हणजे नियमितपणा, सातत्य. जर तुम्ही सातत्यानं आजपासून अभ्यास केला तर निश्चितपणे ही खात्री आहे की तुम्ही चांगल्या मार्कानं गुणवत्तेमधून चांगले घेऊन काय होणार आहे, पास होणार आहे आणि तुमच्या आईवडिलांनी दाखवलेला तुमच्यावरचा विश्वास सार्थ ठरणार. आणि मग तुमच्यावरचा विश्वास सार्थ ठरणार म्हणजे पर्यायानं Samarth Mahavidyalayaचा विश्वास सार्थ ठरणार. म्हणून आतापासून तसा संकल्प करा. आतापासून, आता आज तुमचा पहिला दिवस आहे, शुभस्य शीघ्रम या नात्यानं आजपासून तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे. आपल्याकडं मोठं ग्रंथालय आहे, या ग्रंथालयामध्ये बसलं पाहिजे, ग्रंथालयातून पुस्तकं नेली पाहिजे, ग्रंथालयात बसून वाचन केलं पाहिजे, तिथे काही क्वेश्चन पेपर असतील ते वाचले पाहिजे, त्याचा सराव केला पाहिजे. याशिवाय जे विद्यार्थी स्पर्धात्मक परीक्षेसाठी तयारी करतात आहेत त्यांनी आतापासूनच सायमल्टेनियसली तयारीला प्रारंभ केला पाहिजे. आपल्या ग्रंथालयामध्ये खूप सारे स्पर्धात्मक परीक्षेचे पुस्तकं आहेत की अकरावीपासून जर एका विद्यार्थ्यानं ठरवलं की मला माझ्या विषयासोबत किंवा माझ्या अकरावीसोबत, माझ्या बारावीसोबत, माझ्या बी ए सोबत, माझ्या बी एस सी सोबत स्पर्धात्मक परीक्षेचा पण अभ्यास करायचा आहे, गॅरंटी आहे आपली की तो इथून डिग्री पास आउट होत असताना त्याच्या हाती या स्पर्धात्मक परीक्षेच्या माध्यमातून फार चांगली नोकरी असते. म्हणून या सगळ्या गोष्टींचा फायदा घ्या. हे सगळे प्राध्यापक वर्ग तुमच्या सेवेसाठी चोवीस तास काय आहेत, तयार आहेत, तत्पर आहेत, त्याचाही फायदा आहे. आपण आपल्या आईवडिलांनाही सांगा की सरांनी त्यांना धन्यवाद दिले आहे की त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवून आमच्या महाविद्यालयामध्ये आपल्या पाल्याला पाठवला. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आपल्या उज्ज्वल आयुष्यासाठी सुयश चिंतितो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
खूप खूप.